सोन्यापेक्षाही जास्त वेग पकडलेल्या चांदीच्या दरांनी सध्या सामान्य ग्राहकांची चिंता वाढवली आहे. गाड्यांचे स्पेअर पार्ट, मोबाईल आणि इतर इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये चांदीचा मोठ्या प्रमाणावर वापर होत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत या वस्तूंच्या उत्पादनासाठी चांदीची खरेदी मोठ्या प्रमाणात होत असल्यानं देशांतर्गत बाजारात चांदीचा मोठा शॉर्टेज निर्माण झाला आहे. याबद्दलचाच आढावा घेतला आहे आमची प्रतिनिधी साक्षी पांचाळ हिनं. पाहूयात.
सध्या आपण वैष्णवी ज्वेलर्समध्ये आहोत आणि आता आपण जाणून घेऊयात यावेळेस चांदीचे जे भाव वाढले त्याच्या मागे नेमकं कारण काय?
कसं इन्व्हेस्टर आहे, शिवाय इंडस्ट्रियल एरियामध्ये वगैरे स्पेअर पार्टला, परत ह्याला त्या आपल्या औषधाला याला वापरलं जाते, त्यामुळं जास्त भाव वाढलेले आहेत. आणि पुढं अजून बी कसं आहे, बाहेरच्या देशातनी वगैरे सोन्या चांदीमध्ये मोठं इन्व्हेस्ट केल्यामुळं भाव खूप वाढलेले आहेत आणि हे असं अजून वाढणारच आहे. खरेदी विक्रीमध्ये फार मोठी तफावत आहे यावर्षी. मागच्या वर्षीचे जसं business आमचे जे 25% आलेले आहेत. म्हणजे पूर्वी जसा उत्साह असायचा गिरायकांचा, घेणं देणं नवीन करणं काय असायचं, ते आता 25%च्या आत आलेलं आहे, 25% वगैरे चालू आहे. म्हणजे जे गजबज आमच्याकडं असते दिवाळीच्या ह्याच्यामध्ये जे 15 दिवस, त्यातले आता हे असं मोकळं बसून या कोण आलं कोण गेलं अशा प्रकारे चालू आहे business. आत्ताच्या हिशोबाने तर मार्केटच्या हिशोबाने 2 लाख क्रॉस करेल दिवाळीच्या आसपासमध्ये किंवा दिवाळीच्या पुढे.